मित्रांनो, उल्हास ॲपवरती निरक्षरांची माहिती नोंदताना आपल्याकडून चुका होणे या साहजिकच आहे. कोणतेही प्रशिक्षण किंवा ट्रेनिंग नसताना आपले बंधू ही कामे करीत आहे, तर काही अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागत आहे. घाईघाईमध्ये काही आपल्या चुका या होऊ शकतात, तर त्या चुका आपण उल्हास ॲपवर कशा दुरुस्त कराव्या या संबंधित आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी आपण प्रथम उल्हासला ओपन करणार आहोत. त्यानंतर आपण इथं बघू शकता, माझी माहिती अनटॅगड नऊ इथं दाखवित आहे, म्हणजे नऊ लोकांची इथं माहिती भरलेली आहे. परंतु माझ्या लक्षात नंतर आले की आपण जी माहिती भरली त्यात काही प्रमाणात चुका राहिलेल्या आहे, तर त्या एडिट कशा कराव्या या संबंधी आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. आपण बघू शकता आपली भरलेली माहिती मॅनेज रेकॉर्ड्सवर येणार आहे, त्यावर आपण क्लिक करणार आहोत. आपली माहि-, भरलेली माहिती याप्रमाणे आपल्याला दिसणार आहे. आता यात माहिती आपली एडिट कशी करावी त्यासंबंधी आपण पाहणार आहोत. आपण सुरुवातीचंच नाव इथं सिलेक्ट करणार आहोत. आता मला असं वाटतं की आपला जो कुटुंब प्रमुख आहे त्याची माहिती आपल्याला एडिट करायची आहे, चुकलेली आहे ती आपण दुरुस्त करणार आहोत. तर आपण इथं बघू शकता डाव्या बाजूला एक डिलीटचं ऑप्शन आहे आणि उजव्या बाजूला एक पेनचा सिम्बॉल आपल्याला दिसत आहे. जर आपली माहि-, संपूर्ण माहिती ही चुकली असेल तर ती माहिती आपण इथं डिलीट या ऑप्शनवर क्लिक करून डिलीट करू शकतो, किंवा जर आपल्याला एडिट करायची असेल तर आपण सदरील माहिती पेनच्या सिम्बॉलला क्लिक करून ती आपण दुरुस्त करू शकतो. तर आपण माहिती कशी दुरुस्त करावी ते पाहणार आहोत. आपण पेनच्या सिम्बॉलला क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपण भरलेली माहिती ही आपल्यासमोर इथं येत आहे. जर आपलं नाव चुकलं असेल तर आपण इथं आपण बघू शकता ते याप्रमाणे आपण इथं दुरुस्त करू शकतो. आईचं नाव असेल, आपला ॲड्रेस असेल, कोणतीही माहिती आपण इथं एडिट करू शकणार आहोत, दुरुस्त करू शकणार आहोत. आता मला असं वाटतंय की याचं वय चुकलेलं आहे बा, याप्रमाणे आपण ते दुरुस्त करू शकतो. मोबाईल क्रमांक दुरुस्त करू शकतो, जेंडरसुद्धा आपण इथं दुरुस्त करू शकतो. आता माझी इथं आपण वोटर I D जो आहे तो नंबर चुकलेला आहे, तो आपण इथं भरणार आहोत. याप्रमाणे आपण आपला वोटर I D क्रमांक किंवा आपण इथं बघू शकता इथं आपलं जे जे सु-, जे माहिती असेल ते आपण इथं दुरुस्त करू शकतो. दुरुस्त झाल्यानंतर आपण आता इथं काय करावं, ॲड मेंबर म्हणावं की अपडेट, तर आपण माहिती दुरुस्त केली, आपली माहिती ही अपडेट झाली, त्यामुळे आपण इथं अपडेट म्हणणार आहोत.
अशा प्रकारे आपली माहिती ही अपडेट झालेली आहे. मित्रांनो, दुसरी माहिती आपली अशी आहे किंवा जी अडचण आपल्याला दुसरी अशी येऊ शकते, समजा आपला कुटुंब प्रमुख हाच जर निरक्षर असेल तर तर आपल्याला काय करायचे आहे, आपल्याला फॅमिली हेडमध्ये त्याची पूर्ण माहिती भरवायची आहे. त्यानंतर आपण त्या कुटुंब प्रमुखालाच लर्नर असं म्हणायचं आहे, कारण कुटुंबामध्ये तो एकटा निरक्षर आहे, त्यामुळे आपण त्याला लर्नर म्हणणार आहोत. आणि बाकी जशी माहिती आपण भरतो तशीच माहिती भरून आपण इथं ॲड डिटेल्स करायची आहे. म्हणजे आपल्याला कुटुंब प्रमुखाची वेगळी आणि निरक्षराची वेगळी माहिती भरण्याची गरज पडणार नाही. फॅमिली हेड माहिती भरल्यानंतर आपल्या बऱ्याच वेळा लक्षात येत असं येतं की फॅमिलीमधला एक निरक्षर व्यक्ती आपला राहिलेला आहे, तर त्यालासुद्धा आपण एडिट करू शकतो. आपण भरलेली जी माहिती असेल मॅनेज रेकॉर्डमध्ये आपण जाणार आहोत. त्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला फॅमिली हेड जो असेल कुटुंब प्रमुख त्याला शोधावं लागेल. आता आपण इथं बघू शकता माझा जो फॅमिली हेड आहे त्याच्या यामध्ये एक मेंबर आहे आणि परत आपल्याला एक मेंबर त्याला ॲड करायचा आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली या प्रकारे माहिती येऊ शकते. आता मी इथं एक मेंबर ऑलरेडी ॲड केलेला आहे. आता आपल्याला परत इथं दुसरा मेंबर ॲड करायचा आहे, त्यामुळे आपण फॅमिली हेड येथे असलेल्या पेन या सिम्बॉलला क्लिक करणार आहोत. त्यानंतर खाली आपल्याला इथं परत शेवटी ॲड मेंबर असं म्हणत आहे, तिथं आपण हा दुसरा मेंबर ॲड करणार आहोत. ॲड मेंबर केल्यानंतर जशी आपण माहिती भरतो तशा प्रकारे आपल्याला पूर्ण माहिती येथे भरायची आहे. याप्रमाणे आपल्याला फॅमिली मेंबर ॲड करण्यासाठी त्याची संपूर्ण माहिती ही भरून घेतल्यानंतर आपण इथं बघू शकता, इथं खाली आपल्याला मेंबर असे टॅब दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपला मेंबर हा सक्सेसफुली ॲड झालेला आहे. आता आपण तो ॲड झाला की नाही ते इथं प्रत्यक्ष पाहणार आहोत. त्यासाठी आपण परत मॅनेज रेकॉर्डमध्ये जाणार आहोत. आपण इथं बघू शकता की इथं आपण अगोदर एक मेंबर दिसत होता आणि आपल्याला इथं दोन मेंबर निरक्षर हे ॲड झालेले आहे. अशा प्रकारे आपण राहिलेल्या मेंबरची सुद्धा इथं एडिट करू शकतो. माहिती डिलीटसुद्धा आपल्याला करता येते. अनावधानाने जर काही माहिती चुकीची भरल्या गेली असेल तीसुद्धा आपल्याला इथं डिलीटचं ऑप्शन देण्यात आलेले आहे. आपल्या काही शंका असतील तर आपण कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या शंका अवश्य टाकाव्या. यथावकाश आपल्या शंकांचं निरसन केले जाईल. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.